की नाही? काय मिनीचा प्रेम तुझं तर, हा? एवढ्या दिवसात नाही हो कुठं गवळण गायली एवढी प्रेमाची, हा? तुम्हाला खरं सांगता, त्यावेळी राधा, चंद्रा, हिरा चांगल्या गोऱ्या गोमट्या होत्या सगळ्या. जर चुकून ही वसाडी तिकडे गेली असती ना, श्रीकृष्णाला गोकुलच सोडायला झाला असता. काय मिनीकडे कोण बघेल काय? मिनीकडे बघून कसं आहे माहितीये का? ते वास्तव तुम्हाला सांगतो बघा. असं बोरीला बोर पिकलंय. ती कशी आहे माहितीये का? इथे या लाईटीच्या झगमगाटाकडे जाऊ नका. एवढी वसाडी पावडर थापला नाही म्हणून मोरी एवढी दिसते. जर तुम्ही मेकअप कांड्यावर बघायला जाल ना तर वसाडी जगी नसती. लय बेकार, पुढे कोण उभा राहणार नाही. हा. आणि म्हणून म्हणतोय, असं बोरीला बोर पिकलंय. ए तेजलबाई, जरा लक्ष देणार. हाय सारी पावडरची कमाल, मेकअप शिवाय हिला काय बघा. हाय सारी पावडरची कमाल, मेकअप शिवाय हिला काय बघा. मेकअप शिवाय हिच्या पुढ्यात पण कोण जाऊ शकत नाही. आणि म्हणून म्हणतो काय, ही काळी मैना दिसते कशी, येते आठवण पाहता म्हशी. है की नाही? बघा तुम्ही म्हशी कशा काळ्या कुलकुलीत असतात, तशी नुसती अंगात वाढले. हा. ही काळी मैना दिसते कशी, येते आठवण पाहता म्हशी. अहो कोण हिला करल तो कर्माने मरल, करल तोंड घशी. कोणी एखाद्याच्या मनात आला, काय एवढं तेजलबाईचं नाव आहे, जरा लग्न केलं असता बरा झाला असता, पण मार्केटमध्ये जोडून कोण फिरवू शकत नाही तिला. फिरवील काय? हा? एवढी वसाडी काळी कुलकुलीत. या ठिकाणी आमचे मित्र वेदांताचा मोरे यांच्याकडे 251 रुपये, झुंजीचा बादशाह गौऱ्या गौऱ्या किंग ग्रुप कडून या ठिकाणी 200 रुपये, शिवादादा दरेकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. माझ्या मित्राचे सदस्य आभार आहे. आणि बोलते ही ते, हा तिची वसाडीची चाल आहे काय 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 चाल म्हटली ती? हा, राधा अजूनही म्हटली है ना, काय प्रेमाची गवळण गायली बाई ना. जरा रंजनामध्ये यायचं बरं का, मी काही चाल ऐकलेली नाही ती. हा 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 भेटत भेटत ही होती यमुना काठावर, नागरूपी बसलीस माझ्याच ओठावर, माझ्या ओठावर.
तुम्ही समजून घ्या. माझ्या भावना तुम्हाला पोहोचल्या का? पुढचा पुढचा मधला मारा, मधला. हो, मधला मधला मारून घ्या. हा. हा, पूर्वीची ही राधा होती गोरी, पण ही हाय मेली दिसा याला काळी मारी. राहिली ही राधा अधुरी. ही राधा कृष्णाला विना अधुरी राहिली, पण ही वसाडी स्वतःला कोण समजते? राहिली ती राधा अधुरी, पण ही काळी समजे स्वतःला माधुरी. काय मिलीचा ते इंस्टा का फेसबुकवर काय मिलीचा रुबाब असतो. हा. ही स्वतःला माधुरी समजते. ही जर तेव्हा गवळण असती ना, नाही बाकीच्या गवळणला कुठं पुढे येऊनच नसतं तिला. त्या ठिकाणी बारी शांत झाली पाहिजे. वेदांताला गवळण नक्की नक्की आहे. मला पण व्हायचं काय होतं, पण तुमचा पण विचार करायला लागलाय, त्यांचा पण वाईट विचार करायला होता. अशी सगळी सगळी अशी मिळीजुली करायला झाली. त्या फिरव फिरव. तिनं प्रेमाची गायली, मी काय याच्यावर जीव उतरून टाकायला काही एवढा रिकामा नाही, हे की नाही? हा? हा, ते एवढं मिलीवर कोण कालवर मारताय? हा, नको नको, एवढं काय आपला उपयोग येत नाही. हा, तर विषय असा या ठिकाणी घेतोय माझ्या गवळणीचा सोजवळ बरं का. वेदांतांचा परत मला इकडं चिठ्ठी आलेली आहे, बुवा बारी शांत करा म्हणून जरा आणखीन जरा खाली विचार करायला होतो. हा, गवळण साधी घेतोय की ज्या वेळेला शेष नागानं अख्खी यमुना या ठिकाणी विषानं काळी केली. गोकुळात नुसत्या गायी नव्हत्या, गायी बैल नुसतंच नव्हत्या, म्हैशी पण होत्या, म्हैशी पण होत्या. तर त्यातली मी माझ्या मनातलं सांगितलं नाही. सूत सांगे कथा श्री हरिसी याच्यातला भाग आहे की ज्या वेळेला या ठिकाणी ज्या विषानं सगळं काळी यमुना केली, त्यावेळेला गुरं पण चरत होती, म्हणजे गाई पण चरत होत्या, त्यात म्हैस पण होती. आणि ते विषाचा वास त्या सगळ्या गुरांना ढोरांना म्हणजे सहन झाला नाही, ते पळू लागले. त्याच्यामध्ये काळी म्हैस होती.
ती का पळायला लागली की पाहून ते पाणी, ते जल, पाहून ते पाणी कोण पळाली त्यावेळेला? ती काळी म्हैस. त्यातली काळी म्हैस पळाली. आहे की नाही? चिखलामध्ये जास्त पळणारा प्राणी रेडा किंवा म्हैस, गाई गुरं कमी पळतात. हा? कसं घेतो बघा. माझ्या माईच्या आनंदाचा यमुना नदीच्या काठावरी हिची झाली पुरी ही हौस. या नदीच्या काठावरी हिची झाली पुरी ही हौस. त्या म्हैशीला ना जास्त याच्या पळायची मोठी सवय, मोठी नदी किनारी आहे की नाही? गाई येत ना, गाई बैल वगैरे ना वरच्या डोंगराला चरतील, पण म्हैस ना ते एकदम खाली काठाला चरत जाणार. काय सांगू तुम्हाला पळाली पाहून, काय सांगू तुम्हाला पळाली पाहून ते पाणी काळी ही म्हैस. ते पाणी पाहून पळाली कोण? ते पाणी म्हणजे ते जल, जल म्हणजे पाणी ना. हा, माझं नॉर्मलच गवळण घेतोय, माझ्या हार्ड गवळण ऐकणार ना, हा तिला रात्री झोपच लागत नाही. तिला दिवसा रात्री फक्त महाकाल बुवा दिसतो. एक वेळ तिला नवऱ्याची आठवण कमी येईल, पण महाकालची आठवण नक्की लगेच येते. उद्या कोण आहे? याला महाकाल आहे, पाचवीला पोचलाय. ओके. हा? म्हणून कसं म्हणतो बघा, या नदीच्या काठावरी हिची झाली पुरी ही हौस, काय सांगू तुम्हाला पळाली पाहू ती जल काळी म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहू ती जल काळी म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहू ती जल काळी म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहू ती जल काळी म्हैस. कालिया नागा डोलतो हा खुशीत, नदीचे या पाणी करून ये दूषित. आणि नदीचे या करून ये दूषित. जाता काही गुरे ही तिने बघा होती कशी ही पैस. जाता काही गुरे ही तिने बघा होती कशी ही पैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहू ते जल काळी म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहू ते जल काळी म्हैस.
पाणी पिण्यास जाता सारी गाई गुरे, पळ काढती तेथून उचलून आपली खुरे. पाणी पिण्यास जाता सारी गाई गुरे, पळ काढती तेथून उचलून आपली खुरे, उचलून आपली खुरे, ही उचलून आपली खुरे. पाठी जवळून गेली गवताचे, हा, पाठी जवळून गेली, अहो गवताचे तुरे, कैसा तुम्हाला, हा, कैसा तुम्हाला कळले बाबा, तेजल काळी, कैसा तुम्हाला कळले बाबा, तेजल काळी. बस, सगळ्यांना एकदम फास्टमध्ये घेतो, कारण तुम्ही एवढे भार उन्हामध्ये आहात, पावसामध्ये आहात, सॉरी. तर या ठिकाणी बाईला किती वेळा मी नुसता फोन करत होतो, काही लागतच नव्हता, एंगेजच लागत होता काल संध्याकाळी. हा, म्हटलं उद्या जायचंय ना बारीला, म्हटलं लावा फोन. तो बाईचा फोन नेमका एंगेज. हा? कुणाजवळ बसाडी बोलत होती काय माहित नाही. म्हणून एक मजेशीर गाणं तुमच्या समोर सादर करतो, बरं का? मजा यायला पाहिजे म्हणून. याचा काही शास्त्राशी काही देणं घेणं नाही की कशाचे देणं घेणं नाही, बरोबर आहे ना? तिला फोन करीत होता, लागत नाही बसाडीचा. म्हणून म्हणते काय? करत असता ट्राय तुझा ग, एंगेज होता फोन ग. करत असता ट्राय तुझा ग, एंगेज होता फोन ग. अगं तेजल बाई, सांग माझ्या आधी, तुला लावत होता कोण? फोन एंगेज होता, तर कोणतरी फोन लावत असेल ना? साधे गमतीशीर विषय, बाकी काही नाही ना. अगं तेजल बाई, सांग माझ्या आधी, तुला लावत होता कोण? बसा, बसा, बसा.